शक्तीपीठ महामार्गासाठी जमीन अधिग्रहण करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला असून परभणी जिल्ह्यात एकतीस गावातील शेतकऱ्यांनी त्याला जोरदार विरोध दर्शवला आहे. जवळपास पंधराशे एकर जमीन या शक्तीपीठ महामार्गासाठी अधिग्रहण होणार असून अगोदर आमचा जीव घ्या, नंतर जमीन अधिग्रहण करा अशी भूमिका परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी घेतली आहे. आज परभणीत विविध ठिकाणी शक्तीपीठ विरोधात रास्ता रोको आंदोलन सुरू आहे. परभणीच्या पिंगळी रस्त्यावर तर पोखर्णी फाट्यावर शेतकऱ्यांनी जवळपास दोन तास चक्काजाम केला होता. या चक्काजाममुळे वाहतूक खोळंबली होती. या मोर्चात शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी मोठ्या संख्येने आज शेतकऱ्यांसह राजकीय पुढारी देखील रस्त्यावर उतरले होते.
आज स्वाभिमानी शेतकरी संघटना, शेतकरी आणि प्रहार पक्षाच्या वतीनं या शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधामध्ये आम्ही पिंगळी रोड येथे जिथं शक्तीपीठ महामार्ग इथून जाणार आहे या रस्ता अडवून धरलेला आहे. परभणी जिल्ह्यातल्या दोन ठिकाणच्या ज्या मोजण्या चालू आहेत दोन टोकाच्या, त्या जोपर्यंत परत येत नाहीत आणि पुढे जोपर्यंत शेतकरी म्हणत नाही तोपर्यंत मोजण्या आमच्या झाल्या नाही पाहिजे. मुख्यमंत्र्यानं शेतकऱ्याचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे. निवडणुकीपूर्वी तुम्ही जो शब्द दिला होता एकनाथ शिंदे साहेबांनी की हा महामार्ग रद्द झाला होता, त्या एकनाथ शिंदे साहेबाला पुढे आणा आमच्या आणि त्यांना विचारू द्या आम्हाला की तुम्ही त्यावेळेस दिलेला शब्द हा शब्द खोटा होता का? तुम्ही शब्द देताना तोलून मोलून देता, मग असा शब्द कसा तुम्ही दिला? त्यावेळेस हे उपमुख्यमंत्र्याच्या खुर्चीत होते, त्यावेळेस हा शब्द देताना एकनाथ शिंदेच्या बुडाला यांनी चिमटा का नाही घेतला? अरे यांच्यातून आम्हाला पैसे आणायचेत, हा महामार्ग आम्ही करणारच आहेत, तुम्ही याचा शब्द देऊ नका. त्यांनी दिलेला शब्द आणि आता शब्द फिरवलेला हे शेतकऱ्याची पोरं महाराष्ट्रातले सहन करणार नाहीत. आमचे जीव गेले तरी बेहतर, परंतु हा महामार्ग आम्ही होऊ देणार नाहीत. विकासाला आमचा विरोध नाही, परंतु आमचे थडगे बांधून जर तुम्ही विकास करत असाल तर याला आमचा कडाडून विरोध आहे. सर्वात पहिले समृद्धी महामार्गाला जी रक्कम मिळाली ते कायद्यामध्ये बदल करून तुम्ही इथं दुप्पट ती रक्कम देणार आहात, यानंच शेतकरी पूर्ण उद्ध्वस्त होणार आहेत. ते कायदा आधी बदला, मग आमच्या समोर या, तोपर्यंत आमच्या समोर येऊ नका. एक इंच सुद्धा जमीन या महामार्गाला आम्ही देणार नाही.
आम्ही इथं जे बसलोय ते आम्ही सगळे शेतकरी म्हणूनच बसलोय. आंदोलन सुरू झाल्यापासून सरकार परेशान आहे. प्रशासनाने आताच आम्हाला कळवलंय की पंचनामा करण्यासाठी जे शेतकरी जे तलाठी आणि जे काय अधिकारी गेले होते त्यांनी सांगितलंय की आता आम्ही हे सगळं थांबवलंय आणि ते लोक परत जात आहेत. परंतु हे सरकार जे आहे ना, हे विश्वास ठेवण्यासारखं सरकार नाहीये, कारण की ह्या सरकारनं अगोदर दिलेले शब्द अनेकदा फिरवलेत, म्हणून आमचा या सरकार विश्वास नाही. सरडालाही लाज वाटावं इतकं विचित्र सरकार आहे. आणि फसनवीस जे आहेत, फडणवीस जे आम्ही त्यांना फसनवीस म्हणतो कारण की ते शब्दाला मानत नाहीत. आम्हाला अजूनही जो पण कन्फर्मेशन येत नाही आणि ते शेतकरी त्यांच्या कार्यालयामध्ये ते जे कर्मचारी आले होते त्यांच्या त्यांच्या कार्यालयात परत जात नाहीत तोपर्यंत हे आंदोलन असंच चालू राहील आणि आम्ही एक इंच ही जमीन ह्या प्रकल्पाला देणार नाहीत.
आज एक जुलैला परभणी जिल्ह्यात शक्तीपीठ महामार्गाची मोजणी चालू होती आणि या पहिल्याच दिवशी शेतकऱ्यांनी दाखवून दिलं की आम्ही शक्तीपीठाचा ठाम विरोध करतोय आणि हा शक्तीपीठ होऊ देणारच नाही, हा निर्धार परभणी जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी सांगितला. आज सुरवाडीमध्ये मोजणी होऊ दिली नाही, कानेगावमध्ये मोजणी झाली नाही, पिंपळगावमध्ये रस्ता रोको झाला आणि भर पावसात पोखर्णीमध्ये देखील शेतकरी या रस्ता रोको आंदोलनात पोचलेले आहेत. त्यामुळं आमचं सरकारला म्हणणं आहे की तुम्ही कॉर्पोरेटचा अजेंडा राबवू नका, या मातीतल्या शेतकऱ्यांसाठीचा अजेंडा राबवा, त्याच्यावर तुम्ही सत्तेत बसलेला आहात आणि ते जर तुम्हाला समजत नसेल तर या शक्तीपीठाचा मुद्दा आम्ही वरपर्यंत लढवू आणि बिलकुल हा शक्तीपीठ मार्ग होऊ देणार नाही, एवढंच या ठिकाणी इशारा देतो. आज संपूर्ण म्हणजे महिला देखील रस्त्यावर आला, शेतकरी महिलांनी देखील हे आंदोलन हातात घेतलेलं आहे, हे फडणवीस सरकारला कळालं पाहिजे, एवढंच या ठिकाणी बोलतो.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीला शेतका सरकारकडे पैसा नाही आहे द्यायला, कर्जमाफी करतो म्हणून सत्तेत आलेल्या या सरकारने नंतर आमच्या तिजोरीमध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीला पैसा नाही असं म्हणत समृ- समृद्धी असेल किंवा शक्तीपीठ सारखा महामार्ग जो शेतकऱ्यांना त्यांच्या गाव वस्तीतून पूर्णपणे उद्ध्वस्त करणारा, उखडून टाकणारा हा रस्ता शेतकऱ्यांवर जबरदस्तीने लादलेला आहे. जे एक भांडवलशाहीचं प्रतीक आहे. कोणालाही गरज नसताना किंवा कोणाचीही मागणी नसताना शक्तीपीठाच्या नावाखाली आम्ही देवधर्माचे रस्ते जोडतो याच्या नावाखाली सरकारने जे शेतकऱ्यांची भुलावण केलेली आहे आपल्या महाराष्ट्रातल्या भोळ्या जनतेची, कारण माझा जो शेतकरी बांधव आहे महाराष्ट्रातला हा वारकरी संप्रदायाचा पंढरपूरच्या वारीने पायाने जाणारा आहे. त्याच्याकडे कुठल्याही प्रकारची चारचाकी वाहन नाही, त्याला कुठेही गोव्याला जायचं नाहीये, त्याला कुठेही समृद्धीवरून जायचं नाहीये आणि त्यांचा काही उपयोग नसताना त्यांच्या पूर्णपणे त्यांना भूमिहीन करण्याचं काम आज तुम्हाला आवर्जून सगळ्यांना सांगावं वाटते की आज एक जुलै कृषी दिन आहे. शेतकऱ्यांना कृषी दिनाच्या शुभेच्छा द्यायच्या ऐवजी या सरकारने त्यांच्या जमिनीवर घाला घालायचं काम, आज मोजणी करायचं काम या सरकारने पार पडलेलं आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांप्रती अतिशय असंवेदनशील असणाऱ्या सरकारचा मी इथून निषेध व्यक्त करते आणि सांगू इच्छिते की तुम्ही आमच्या अस्तित्वावर घाला घालायचा प्रयत्न करता शेतकऱ्यांचा, तर पूर्ण महाराष्ट्रातला शेतकरी, पूर्ण बारा जिल्ह्यातला बाधित शेतकरी हा लढा तीव्रतेने लढणार आहे आणि तुम्हाला एक ट्यूब तरी एक इंच जागा सुद्धा आमचा शेतकरी हा या महामार्गासाठी देणार नाहीये. सरकारने वेळीच सावध व्हावं, नाहीतर हा शेतकरी आक्रोश सरकार कंट्रोल करण्यासाठी राहणार नाही.